गच्चीवरील बागेत कुंड्यांमध्ये फळझाडं, फुलझाडं आणि भाजीपाला कसा लावायचा, त्यासाठी माती योग्य प्रकारे कशी तयार करायची ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि याआधीचे व्हिडिओ तुम्ही जर पाहिले नसतील माझे गच्चीवरील बागेतील तर ते नक्की पहा. तर तुम्ही पाहू शकता पुदिना किती छान बहरलेला आहे. तर हे पहा, पपईचं रोप आणलेलं आहे मी कुंडीमध्ये लावण्यासाठी आणि मिरचीचं, वांग्यांचं, टोमॅटोचं सर्व अशी रोपं आणलेली आहेत मी. तर झाडं, फुलझाडं, फळझाडं चांगली येण्यासाठी कोकोपीट वापरलं जातं. कोकोपीट वापरल्यानंतर छान फळझाडं, फुलझाडं बहरतात. तर नर्सरीमध्ये मिळतं कोकोपीट, किलोवर मिळतं, 3 किलो, 4 किलो, 1 किलो आपल्याला पाहिजे तसं. त्याची अशी विटेप्रमाणे असा गठ्ठा असतो, आपल्याला पाहिजे तेवढा आपण आणून कुंड्यांमध्ये भरू शकतो. तर मी इथे 4 ते 5 किलोची एक ब्रिक आणली होती कोकोपीटची, ती पाण्यामध्ये भिजत घातली आणि त्यानंतर ती पिळून घेतली चांगली आणि मग वाळत घातली. वाळल्यानंतरच ते कुंड्यांमध्ये भरायचं, तसं ओलं किंवा तसंच वापरायचं नाही कोकोपीट. आता कुंडीमध्ये माती भरण्यासाठी कशी योग्य वापरावी, तर इथे मी माती घेतलेली आहे. माती घ्यायची 40 ते 50% माती घ्यायची. आता इथे मी कंपोस्ट घेत आहे किंवा शेणखत, इथे मी शेणखत वापरत आहे. तर शेणखत 20% वापरायचं आणि 30% कोकोपीट वापरायचं. असं कुंड्यांमध्ये माती तयार करायची भरण्यासाठी. तर हे पहा, अशी छान सुटसुटीत अशी माती तयार करायची आणि मग कुंड्यांमध्ये भरायची. मग त्या कुंड्यांमध्ये आपण पालेभाज्या, भाज्या किंवा फळझाडं लावू शकतो, फुलझाडं लावू शकतो, छान बहरतात. मग कोकोपीटचं प्रमाण आपण कमी जास्त वापरू शकतो, पण खत जे वापरतो आपण शेणखत किंवा कंपोस्ट ते जास्त वापरायचं नाही. तर इथे 40 ते 50% माती घेतली, त्यामध्ये 30% कोकोपीट घेतलं आणि 20% शेणखत घेतलेलं आहे. तर हे सर्व असं मिक्स करून मी कुंड्यांमध्ये भरण्यासाठी माती तयार केलेली आहे. तर कुंड्यांमध्ये भरण्यासाठी अशा प्रकारे जर माती तयार केली तर छान फळझाडं, फुलझाडं आणि भाजीपाला येतो कुंड्यांमध्ये सुद्धा. फक्त शेणखत वापरताना ओलं शेणखत नाही वापरायचं, पूर्णपणे कुजलेलं म्हणजे पूर्ण शेणखताची माती तयार होईल किंवा असं एकदम वाळलेलं शेणखत वापरायचं. तर माझा मुलगा आणि मुलगी मला मदत करत आहे झाडं लावण्यासाठी, कुंड्या भरण्यासाठी. तर कुंड्यांमध्ये भरण्यासाठी ही माती योग्य प्रकारे तयार केलेली आहे. कोकोपीटचं प्रमाण आपण कमी जास्त वापरलं तरी चालू शकतं, फक्त जास्त खत वापरायचं नाही, नाहीतर झाडं जळून जातात आणि ओलं शेणखत तर अजिबात वापरायचं नाही. तर नर्सरीमधून मी हे अशी रोपं आणलेली आहे. मागे मी 2-3 व्हिडिओ शेअर केलेले आहे गच्चीवरील बागेत. तर मला बऱ्याच ताईंनी विचारलं होतं, सांगितलं होतं की तुम्ही कशी झाडं लावता, कशा पद्धतीने लावता ते आम्हाला दाखवा. तर त्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण मी नर्सरीतून झाडं आणलेली आहे, ही रोपं आणलेली आहे. नर्सरीवाले कोकोपीट वापरूनच ही रोपं तयार करतात. ह्या जो ब्लॅक कलरचा ट्रे आहे त्याच्यामध्ये कोकोपीट भरतात आणि कुठल्याही फळभाज्या किंवा फुलझाडं असतील त्याचे बी रोवतात त्या कोकोपीटमध्ये. रोपं तयार करण्यासाठी नर्सरीवाले फक्त कोकोपीटच वापरतात. तर ह्या ब्लॅक कलरच्या ट्रेमध्ये फक्त कोकोपीट आहे आणि त्याच्यामध्ये ते बी रोवून ही रोपं तयार केलेली आहे नर्सरीवाल्यांनी. त्यामुळे लवकर लवकर बी जर्मिनेट होतं, म्हणजे छान लवकर रोपं तयार होतात आणि छान हेल्दी रोपं असतात कोकोपीटमध्ये लावल्यानंतर. तर हे पहा, हे मखमलचं झेंडूचाच वेगळा प्रकार असतो, ते मी पण आणलेला आहे एक रोप. तर हे वांग्याचं रोप आहे, काटेरी वांगी असतात ना त्याचं.
तर छान वांगी येतात त्याला. लहानच रोपं आणायची, खूप मोठी झालेली नाही आणायची. आता मी ह्या सर्व बकेट म्हणजे कुंड्या रेडी केलेल्या आहेत रोपं लावण्यासाठी. तर मी प्लास्टिकच्या कुंड्या वापरत नाही, कारण प्लास्टिकच्या कुंड्या उन्हात ठेवल्यानंतर लवकर खराब होतात, तुटतात. आणि सिमेंटच्या कुंड्या काय होतं, धक्का लागला तरी फुटतात जास्त दिवसानंतर. तर मी हे अशा पेंटच्या बकेट असतात ना त्या वापरते, त्या भरपूर दिवस भरपूर वर्ष टिकतात, अजिबात लवकर खराब होत नाही. म्हणून मग मी ह्या अशा पेंटच्या बकेट विकत घेते आणि त्यामध्ये झाडं लावते. तर आता हे पपईचं रोप आहे, हे कोकोपीटमध्येच लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता त्याला साईडने अशी प्लास्टिकची एक बॅग होती, ती काढून टाकली. कुंडीमध्ये पपईचं रोप मी पहिल्यांदाच लावत आहे. कसा याचा रिझल्ट येतोय ते पाहायचं आहे मला. तर माती पूर्णपणे रेडी केलेली होती, कोकोपीट, खत आणि माती टाकून. आता फक्त थोडासा खड्डा खोदून रोपं लावायची आहे. तर मी पपईचं एक रोप लावलेलं आहे, आता शेवगा लावत आहे. तर बऱ्याच ताईंनी मला विचारलं होतं तुम्ही शेवगा कसा लावता, काय लावता. तर हे पहा, अशा पद्धतीने मी कुंडीमध्ये लावते शेवगा. रोप आणते, एकदम छोट्या आकाराचं रोप आणायचं, खूप मोठी रोपं आणायची नाही. अशा प्रकारे माती तयार करायची चांगली आणि मग त्यामध्ये रोपं लावायची, म्हणजे छान बहरतात आणि भरपूर भाज्या, फळभाज्या, फुलझाडांनासुद्धा भरपूर फुलं येतात. तर अशा प्रकारे मी शेवग्याचं सुद्धा रोप लावलेलं आहे. 2 शेवग्याची रोपं आणलेली आहे मी नर्सरीमधून. तर बाकीची रोपंसुद्धा मी लावत आहे. आता हे वांग्याचं आहे, काटेरी वांग्याचं. शक्यतो एका कुंडीमध्ये एकच रोप लावावं, म्हणजे छान त्याला बहरता येतं आणि झाड मोठं होतं आणि त्याला छान फळं येतात. तर काय होतं, खूप दाटीमध्ये म्हणजे खूप दाट जर फळं झाडं किंवा फुलझाडं लावली तर त्याला व्यवस्थित असं म्हणावं तसं चांगलं फळ लागत नाही किंवा भाज्या येत नाही. तर आता ही ग्रो बॅग आहे, त्यामध्ये मी हे तर या ग्रो बॅग खूप जुन्या आहेत, त्या 2-3 वर्षापूर्वीच्या आहेत, अजून टिकलेल्या आहेत, पण जास्त त्याला उचलता येत नाही किंवा जास्त जागा त्याच्या बदलता येत नाही किंवा आता खूप जुनी झालेली आहे, फाटू शकते म्हणून मी आता शक्यतो पेंटच्या बकेटमध्ये झाडं लावत आहे सगळी, म्हणजे भरपूर वर्ष टिकतात, अजिबात ते फुटत नाही. तर मी आता हे वांग्याचं रोपसुद्धा लावलेलं आहे, टोमॅटोचं लावलेलं आहे. आता मिरची आणि मखमल झेंडूचं रोप राहिलेलं आहे, टोमॅटोची काही रोपं वांग्याची राहिलेली आहे. तर इथे ही ग्रो बॅग आहे, कृषी प्रदर्शनमधून मी घेतलेली होती. मोशीला जे कृषी प्रदर्शन भरतं तिथून घेतलेली होती 2-3 वर्षापूर्वी. तर ह्या जुन्याच आहेत ग्रो बॅग. याच्यामध्ये एक छान तुळशीचं रोप आलेलं आहे, तर ते मी काढलं नाही, साईडलाच मी आता ही मिरच्यांची रोपं लावून देणार आहे. यातलीसुद्धा माती तुम्ही पाहिली असेल की किती सुटसुटीत अशी माती आहे. कसं होतं, कुठलीही झाडं लावताना त्या कुंडीमध्ये माती आपण कशी वापरतो त्यानुसार झाडांचं वाढ ठरत असते. जर आपण खूप अशी चिकट माती किंवा खूप असं गच्च होणारी माती वापरली, त्याच्यामध्ये अजिबात कोकोपीट किंवा वाळू नाही वापरली, कोकोपीटऐवजी तुम्ही वाळूसुद्धा वापरू शकता. तर तुम्ही पाहू शकता हे माझं पुदिन्याचे ह्या प्लास्टिकच्या ट्रेमध्ये मी पुदिना लावलेला आहे, किती बहरलेला आहे. एकदा जर पुदिना लावला तर परत विकत आणायची गरज पडत नाही, वर्षानुवर्ष पुदिना चालतो. जरी सुकला पुदिना तर खालून नवीन रोपं तयार होत असतात. तर दुसऱ्या एका ग्रो बॅगमध्ये कोबी लावलेला आहे आणि या प्लास्टिकच्या कलरच्या बकेटमध्ये मी दोडक्याचं बी लावले होते, तर त्याचं एक रोप आलेलं आहे. आणि किती लहान रोप आहे तरी त्यालासुद्धा दोडका लागलेला आहे. आणि मागे मी गच्चीवरील बागेतील 2-3 व्हिडिओ शेअर केले, भरपूर लेडीजला खूप आवडले ते व्हिडिओ, छान व्हायरल झाले. तर त्यामध्ये मला बरेच कमेंट होते की तुम्ही कोणतं खत वापरता, झाडं कशी लावता, तुमच्या कुंड्यातल्या झाडांना एवढे कसे फळं येतात किंवा भाज्या येतात, कसं काय असं शक्य आहे? तर मी अशा पद्धतीनेच माती तयार करून लावत असते झाडं. ग्रो बॅग मोठे आहेत म्हणून मी इथे मिरच्यांची रोपं 4-4 लावली. शक्यतो मोठी जर कुंडी असेल किंवा ग्रो बॅग असेल तर त्याच्यामध्ये 2-3 रोपं तुम्ही किंवा 4 लावू शकता आणि छोटी असेल तर तुम्ही एकच लावा. प्रत्येक कुंडीमध्ये एकच लावलं तर छान छान रिझल्ट मिळतो. तर इथं तुम्ही पाहू शकता कोबीचं झाड आहे. कोबीचं रोप लावलं होतं मी, तर त्यामध्ये कोबी आलेला आहे. तर मी पहिल्यांदाच असं पाहिलं की एका कोबीच्या रोपाला 3 कोबी आलेले आहेत. तर एका रोपाला एकच कोबी येत असतो, पण माझ्याकडे हा पहिल्यांदाच असा प्रकार घडलेला आहे की कोबीचं एक रोप लावलं आहे आणि त्याला 3 कोबी लागलेले आहे. हे पहा, हे छोटं एक आणि त्याच्या साईडला अजून एक, अशी 3 कोबी आहेत. तर झेनियाची मागे मी नर्सरीतून रोपं आणली होती, तर ती रोपं सुकली. बऱ्याच दिवसांनी सुकल्यानंतर त्याचे जी बी पडले, पाकळ्या पडल्या, त्याच्यातून ही नवीन रोपं तयार झालेली आहेत. एकदा आणली ना ही रोपं की त्याच्याच पाकळ्या पडून नवीन तयार होत असतात. तर 3 कलरची मी आणली होती, रेड, ऑरेंज आणि पिंक कलरचं आणलं होतं. तर त्याच्या पाकळ्या पडून हे वेगळ्या प्रकारची सुद्धा रोपं तयार झालेली आहेत. तर ह्या ग्रो बॅगमध्ये मी कोबी लावलेला आहे. तर अशा पद्धतीने मी उरलेली सर्व रोपं लावलेली आहेत वेगवेगळ्या टबमध्ये, बकेटमध्ये, ग्रो बॅगमध्ये आणि त्याला पाणी घातलेलं आहे. रोपं लावल्यानंतर लगेच पाणी घालायचं. आणि माझ्याकडे लिंबाचं झाड आहे, त्याला लिंबही लागलेले आहे. बऱ्याच वेळा तोडलेले आहे मी लिंब. आता सध्या त्याला 2-3 लिंब राहिलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता कुंडीतल्या झाडांनासुद्धा छान फळं फुलं येऊ शकतात. फक्त आपण योग्य ती काळजी घेतली पाहिजे आणि मेन म्हणजे आवड पाहिजे आपल्याला. तर मला फार आवड आहे झाडांची, मग मी हे असं प्रकार करत असते, झाडं लावत असते. ह्याच्यात एक वेगळाच आनंद असतो. तर तुळस तर मला परत लावायला लागत नाही. एक रोप लावलं ना तर त्याच्या मंजुळा वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये पडून छान रोपं तयार होतात. तर हे पहा, झेनियाची पहिली झाडं मरून त्याच्या पाकळ्या पडल्यानंतर वेगवेगळ्या कलरची फुलं आलेली आहे, जे की मी रोपं आणलीसुद्धा नव्हती, आपोआपच हे वेगळ्या कलरचे आलेले आहेत झेनियाची फुलं. मी 3च कलर आणले होते, ऑरेंज, रेड आणि पिंक. माझ्या गच्चीवरील बागेत मी बऱ्याच प्रकारची फुलझाडंही लावलेली आहे. ही झेनियाची रंगबिरंगी फुले, अबोलीची सुद्धा माझ्याकडे रोपं आहेत. अजून जास्वंदीचं लावलेलं आहे, गुलाबाचं लावलेलं आहे, परत मखमल झेंडूचा जो दुसरा प्रकार असतो तो. तर भरपूर फुलं लागतात आणि छान वाटतं, मन प्रसन्न होतं रंगबिरंगी फुले पाहून. तर तुम्हाला आवडतात का अशी फुलझाडं, फळझाडं? तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि माझा आजचा हा गच्चीवरील बागेचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.